लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी घेतली पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात दिली माहिती. लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज. निवडणुकीच्या कामासाठी नेमलेल्या अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण पूर्ण. अठरा एप्रिलपासून जालना लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार, जिल्हाधिकारी. आज दिनांक सोळा एप्रिल वार मंगळवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत माहिती दिली आहे की यात ए बी फॉर्म भरण्याची तारीख पंचवीस तारखेला भरण्याची माहिती दिली आहे. तसेच फॉर्म भरताना कुठलाही रकाना उमेदवाराने जर कोरा ठेवला तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने तो उमेदवाराचा अर्ज रद्द केला जाऊ शकतो. तसेच ज्या उमेदवाराला नामनिर्देशन दाखल करायचे आहे त्या उमेदवाराने स्वतःचे स्वतंत्र बँक खाते उघडणे गरजेचे असते. तसेच नॉमिनेशनच्या वेळेस नामनिर्देशन पत्र दाखल करताना उमेदवाराला तीन वाहने व येताना पाचच व्यक्ती सोबत आणणे गरजेचे आहे. अशा स्वरूपाच्या सूचना पत्रकार परिषद घेत जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज दिली आहे.
लोकसभा मतदारसंघासाठी माझ्या माहितीनुसार चौतीस उमेदवार आणि एक नोटाचं असं आपण म्हणजे पस्तीस धरतो, तर त्यानुसार तीन बॅलेट युनिटची आवश्यकता तिथे पडत होती. आपण सुरुवातीला एक बॅलेट युनिट दिला होता आणि त्या अनुषंगाने आपण सप्लिमेंटरी रँडमायझेशन करून राजकीय पक्षांच्या उपस्थितीमध्ये सप्ली रँडमायझेशन करून दोन बीयू प्रत्येक मतदान केंद्रासाठी अशा पद्धतीनं तीन बीयू जे आहेत तर ते परभणी लोक लोकसभा मतदारसंघासाठी दोन ए आर ओजना म्हणजे परभणी आणि घनसावंगीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं जे आपल्याकडे उपलब्धता आहे ती सुद्धा आपण रँडमाइज म्हणजे एफ एल सी आणि प्रक्रिया फर्स्ट रँडमायझेशन ते करून आपण ठेवलेलं आहे मशीन्स. याच्यामध्ये दिव्यांगांसाठी यावेळेस होम वोटिंगचं प्रोव्हिजन आहे आणि बारा डी जो आपण दिलेला असतो तर तो पी मायनस वन म्हणजे पोलिंग डे असतो त्याच्या एक दिवस अगोदरपर्यंत ते होम वोटिंग करता येतं आणि त्या अनुषंगाने बारा डी जो असतो तो नॉट नोटिफिकेशनच्या काही दिवसामध्ये तो फायनल करायचा असतो. तसा परतूर घनसावंगी यांनी सातशे पन्नास म्हणजे परतूरचे तीनशे अठरा, घनसावंगीचे चारशे बत्तीस असे होम वोटिंगसाठी मतदार जे आहेत ते पात्र केलेले आहेत. त्याला आपण बारा डी असं नाव देतो त्या फॉर्मला. तर त्यामध्ये पंच्याऐंशीच्या वरचे जे आहेत तर ते परतूरमध्ये दोनशे शहाण्णव आणि घनसावंगीमध्ये तीनशे एकाहत्तर म्हणजे यांच्याकडे आपण घरी जाऊन यावेळेस प्रथमतः त्यांचं मतदान जे आहे ते आपण नोंदवणार. तर मोस्टली हे जे आहेत तर ते बेड रिडन किंवा कोणत्या प्रदीर्घ आजाराने, गंभीर आजाराने ग्रस्त अशी ही वयोवृद्ध मंडळी आहेत आणि त्यांना आपण घरी जाऊन त्यांच्याकडून मतदान घेणार. पीडब्ल्यू डीमध्ये परतूरमध्ये बावीस आणि घनसावंगीमध्ये एकसष्ट. तर यामध्येही जे लोकोमोटर डिसेबिलिटी किंवा जे मतदान केंद्राला येणं ज्यांना कठीण जाईल तर अशा पद्धतीचे मतदार जे आहेत तर त्यांना आपण त्याच्यामध्ये घरी जाऊन वोटिंग घेणार. त्या पद्धतीच्या ज्या काही उपाययोजना आहेत तर त्याची सर्व तयारी त्याच्यामध्ये झालेली आहे. जी कारण तो पण आपला एक काही वेळासाठी पोलिंग बूथ आणि त्या पद्धतीचा सर्व प्रोटोकॉल त्याच्यामध्ये जो इलेक्शन कमिशनने आखून दिलेला आहे त्यानुसार ती कारवाई त्याच्यामध्ये करण्यात येईल. पोल डेच्या अनुषंगाने ए एम एफ म्हणजे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीच्या अनुषंगाने सगळी उपाययोजना केलेली आहे. थोडक्यात त्याची आकडेवारी आणि माहिती काही वेळात सी ओ मॅडम त्याच्यामध्ये देतील. आपण याच्यामध्ये डीपीडीसीतून फंड उभा करून दिला होता आणि वोटिंगच्या दिवशी मतदारांना आपण अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीच्या सोबत म्हणजे बाजूच्या ज्या क्लासरूम असतील तिथे फॅन वगैरे लावण्यासाठी सांगितलेलं आहे, जेणेकरून वेटिंगसाठी त्यांना बाहेर कुठेतरी थांबावं नाही लागणार. बाजूच्या वर्गखोलीमध्ये ते बसतील आणि नंबर आल्यानंतर त्यांना त्यांचं मतदानाचा अधिकार तो बजावता येईल. वेबकास्टिंग हा एक आपला नवीन भाग यामध्ये असणार आहे. यावर्षी परतूर आणि घनसावंगीचं वेबकास्टिंगचं काम हे काही आता दिवसात चालू होईल आणि पोलिंग पार्टी ज्या दिवशी जातील म्हणजे पी मायनस वन डेला, तर त्याच्या अगोदर ते पन्नास टक्के मतदान केंद्र हे त्याच्यामध्ये पोलिंग वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध असणार आहे. पारदर्शक निवडणुका व्हाव्या आणि पूर्ण मतदान अधिकारी तिथले जे असतील, तिथले पोलिंग एजंट असतील, तर यांना कुठेतरी आपण निवडणूक आयोगाच्या निरीक्षणाअंतर्गत काम करतोय याची जाणीव असावी, यासाठी हे वेबकास्टिंग असणारे प्रथमतःच होत आहे. आणि त्यामध्ये पन्नास टक्के मतदान केंद्र जी आहेत तर ती सुद्धा क्रिटिकल काही पोलिंग स्टेशन्स असतात, काही ठिकाणी सेन्सिटिव्ह असतात, तर त्याची यादी मागून त्यांना आपण कंपल्सरीली घेतलं आहे आणि सोबत मग उरलेली काही मतदान केंद्र वेगवेगळ्या लोकेशननुसार ती पन्नास टक्के मतदान केंद्र घेतलेले आहेत. त्यामध्ये मतदान केंद्राचा आजचा परिसर, मतदानाची प्रायव्हसी राखून जो वोटिंग कंपार्टमेंट असेल त्याच्या विरुद्ध दिशेला तो एक कॅमेरा लावलेला असेल आणि दुसरा जो असेल तो मतदान केंद्राच्या बाहेरचा भाग, अशा पद्धतीनं बाहेरचा परिसर आणि मतदान केंद्राच्या आतचा परिसर अशा पद्धतीनं तो वेबकास्टिंगमध्ये तो त्याच्यामध्ये असेल. आपण यावेळेस जो आपला स्टाफ आहे तर त्यासाठी नवीन आणि अठरा पासूनचं आपलं नियोजन कसं असणार आहे आणि त्यानंतर स्क्रुटिनी असेल, नामनिर्देशन मागे घेण्याचा दिनांक असेल, या अनुषंगाने काही गोष्टी आणि या मधल्या काळामध्ये ज्या आपल्या मतदान केंद्रावरती अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आपण देतो त्या असतील, स्वीपच्या अनुषंगाने झालेली कारवाई, ज्या आपल्या एस एस टी पथक आपण गठीत केले होते त्यांच्याकडून झालेली कारवाई आणि इतर जे विभाग आहेत, एक्साईज आहे, त्याच पद्धतीने पोलीस विभागामार्फत निवडणुकीच्या अनुषंगाने झालेल्या सर्व कारवाया याची आकडेवारी आणि याची थोडक्यात माहिती आज आपल्याला शेअर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सर्वप्रथम मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांचं स्वागत करतो आणि सुरुवातीला आपण नामनिर्देशन आणि थोडक्यात इतर ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत ॲपच्या दृष्टीनं, काही इलेक्शन कमिशनचे ॲप आहेत, जसं इलेक्शन सीजर असेल तर ते आपण एका याच्यामध्ये टाकतो, तर ती माहिती देतो. त्यानंतर एस पी साहेब जे काही कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जी पावलं उचलली गेलेली आहेत, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहेत, बाकी सीजर आहेत, ते सांगतील. आणि नंतर आपण सी ओ मॅडम थोडक्यात आपल्याला स्वीपबद्दल काय काय ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत, म्हणजे वोटर अवेअरनेससाठी आणि आपल्या ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज म्हणजे मतदान केंद्रावरती ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत, तर त्या अनुषंगाने हे दोन मुद्द्याच्या त्या माहिती सांगतील. अधिसूचना जी आपली तारीख आहे तर ती अठरा तारखेला अधिसूचनेचा दिनांक आहे. अठरा तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून आपले नामनिर्देशन इथे येऊन कोणतेही ज्यांना उमेदवार दाखल करायचे त्यांना अर्ज दाखल करता येईल. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक हा पंचवीस एप्रिल असेल. नामनिर्देशन पत्रांची छाननी, स्क्रुटिनी ज्याला म्हणतो आपण, तर तो स्क्रुटिनी आपला डीपीसी हॉल महसूल भवन जो आता इकडे आहे तर तिथे तो सव्वीस तारखेला तो असेल. त्याच्यानंतर विड्रॉल म्हणजे नामनिर्देशन मागे घेण्यासाठी, उमेदवारी मागे घेण्यासाठी जी अंतिम तारीख असेल तर ती एकोणतीस एप्रिल असेल. सर्वांना माहिती आहे मतदानाचा दिनांक आपला तेरा मे आहे आणि मोजणीचा दिनांक जो आहे तर तो चार जून आहे. आपल्याकडे जालन्याच्या लोकसभेबाबत मागच्या वेळेस माहिती दिली होती, जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण, तर या अनुषंगाने सर्व ए आर ओची आपण आढावा आणि त्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. आता नुकतेच आपल्याला निवडणूक आयोगाकडून जे माननीय निवडणूक निरीक्षक जे आपल्याला अपॉइंट झालेले आहेत तर त्यांचं नाव श्री राजेश कुमार आहे. दोन हजार एक बॅचचे ते I A S अधिकारी आहेत. सद्यस्थितीमध्ये ते बिहार काडरला आहेत आणि ते बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला तेवीस तारखेच्या जवळपास आपल्याकडे जिल्ह्यामध्ये ते येतील. त्याच पद्धतीने पोलीस निवडणूक निरीक्षक जे आहेत ते राजशेखर एन सर आहेत. त्यांची दोन हजार सातची I P एसची बॅच आहे.
त्याच्यानंतर निवडणूक निरीक्षक खर्च म्हणजे एक्सपेंडिचर निवडणूक निरीक्षक हे श्री सर्वाना कुमार हे दोन हजार चौदाचे I R एसचे अधिकारी ते आपल्याला अपॉइंट झाले आहेत. एक्सपेंडिचर ऑब्झर्वर जे आहेत ते नॉमिनेशनच्या एक दिवस अगोदर येतात. तर सर्वप्रथम हे खर्चाचे जे निरीक्षक आहेत तर ते सतरा तारखेला म्हणजे उद्या हे सायंकाळी आपल्याकडे जालना जिल्ह्यामध्ये येणार आहेत आणि त्या पद्धतीनं प्रक्रिया मॉनिटर करतील. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची रोजचा जो वेळ असेल तो सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. जिल्हाधिकारी कार्यालयामधले पहिला मजला माझा कक्ष हा आपण त्याच्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये देणार आहोत. त्याच्यानंतर जे त्याच्यामध्ये प्रस्तावक आहेत तर त्याबद्दल थोडक्यात सांगतो की आपले ज्या रजिस्टर्ड पॉलिटिकल पार्टीज असतात ज्यांना रिकग्निजी रिकग्निशन मान्यता प्राप्त पण असतात तर.